रोखठोक Maharashtra ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. लोकसभेला जोरदार मुसंडी मारलेल्या महाविकास आघाडीचा vidhansabha निवडणुकीत मात्र धुव्वा उडाला. त्यांना विरोधी पक्षनेतेपदासाठी आवश्यक असणारा आकडाही गाठणं शक्य झालं नाही. अवघ्या एकोणपन्नास जागांवर समाधान मानावं लागलं. तर दुसरीकडे महायुतीनं दोनशे अठ्ठ्याऐंशी पैकी तब्बल दोनशे तीस जागा जिंकत मोठी मजल मारली आहे. त्यामुळे महाविकास आघाडीतील नेतेमंडळींमध्ये सध्या चलबिचल सुरू झाली. यातच आता उद्धव ठाकरेंना पुण्यात मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. vidhansabha निवडणुकीत सर्वाधिक जागा जिंकून भाजप महायुतीत मोठा भाऊ ठरला आहे. तर याचमुळे महाविकास आघाडीतील Congress, Shivsena, उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी Congress, शरदचंद्र पवार पक्षातील नाराज अस्वस्थ नेतेमंडळी महायुतीतील पक्षांमध्ये उडी मारण्याच्या विचारात आहेत. त्यात भाजपचा पर्याय सध्या अनेकांना फायद्याचा वाटतो आहे. त्याचमुळे फायर ब्रँड नेत्यासह माजी आमदार, पाच माजी नगरसेवक, कार्यकर्ते उद्धव ठाकरेंची साथ सोडण्याच्या तयारीत असून लवकरच ते भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची चर्चा आहे. यामध्ये बाळा ओसवाल, विशाल धनवडे, संगीता ठोसर, प्राची आल्हाट यांच्या नावाची चर्चा आहे. नव्या वर्षात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर होण्याची शक्यता आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत सुरुवातीला ठाकरेंच्या शिवसेनेतील पाच माजी नगरसेवक हे येत्या पाच जानेवारीला हा भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. त्यांचा भाजप प्रवेश हा उद्धव ठाकरेंसाठी मोठा झटका असणार आहे. शिवसेनेतील पक्षफुटीनंतर एकनाथ शिंदे यांनी अनेक नेत्यांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली. त्यात पुण्यातील खासदार श्रीरंग बारणे, विधान परिषदेच्या उपसभापती नीलम गोऱ्हे, आमदार विजय शिवतारे, श्रीरंग बारणे या नेते मंडळींचा समावेश आहे. आता आगामी महापालिका निवडणुकांच्या आधीच माजी नगरसेवकांनीही पक्षाला जय Maharashtra करण्याचा निर्णय घेतला आहे. उद्धव ठाकरे आणि संजय राऊतांचा एक विश्वासू आणि फायर ब्रँड नेत्यासह माजी आमदार, काही माजी नगरसेवकांनी पक्ष सोडण्याचा निर्णय घेतला आहे. याचवेळी पन्नासहून अधिक कार्यकर्ते आणि पदाधिकारी भाजपच्या वाटेवर असल्याची माहिती आहे. त्यामुळे पुण्यात Shivsena उबाठाला मोठं खिंडार पडण्याची शक्यता वर्तवली जाते. शिवसेनेतील बंडानंतर एकीकडे एकनाथ शिंदेंनी त्यांनी जोरदार मोर्चेबांधणी करत पक्ष उद्धव बळकटीकरणासाठी प्रचंड जोर लावला आहे. तसेच त्यांनी आपल्या नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते यांना प्रोत्साहन, पाठबळ दिलं जातं. त्यात पुण्यातही त्यांनी आगामी निवडणुकीच्या धर्तीवर लक्ष घातलेलं आहे. तर दुसरीकडे उद्धव ठाकरे हे पुण्याबाबत जास्त ॲक्टिव्ह नसल्याचं पाहायला मिळतंय. त्याचमुळे Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे काही माजी नगरसेवकांमध्ये कमालीची अस्वस्थता पसरलेली आहे. पक्षश्रेष्ठींकडून कोणतीही मदत मिळत नसल्यानं या नाराज नेते आता Shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि Shivsena उबाठा पक्षाला जय Maharashtra करणार आहेत. शिवसेनेचे माजी आमदार महादेव बाबर आपल्या समर्थक माजी नगरसेवकांसह भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याच्या वृत्तास भाजपच्या एका नेत्याने दुजोरा दिला असला तरी दुबईत असलेले महादेव बाबर यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी भाजप प्रवेशाचे वृत्त फेटाळून लावले आहे.